इकडे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वैनगंगा नदीची पाणी पातळी सातत्याने वाढते आणि वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे ब्रह्मपुरी तालुक्यातल्या अनेक नदी नाल्यांना आता पूर आलेला आहे. मुरझा गांगलवाडी आणि गांगलवाडी आरमोरी या मार्गावरील वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झाली आहे. तर वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत आणखीन वाढ झाल्यास तालुक्यामध्ये पूरस्थिती अजून सुद्धा वाढू शकते. त्यामुळे जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचा जो एक गट आहे तो ब्रह्मपुरीमध्ये सध्या दाखल झाला आहे. दरम्यान ब्रह्मपुरी तालुक्यातील गांगलवाडी आरमोरी मार्गावरती वैनगंगा नदीच्या पुराचं पाणी आल्यामुळे एक टँकर सुद्धा या ठिकाणी अडकून पडलेला आहे. टँकर चालकाला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे पुराच्या पाण्यात हा टँकर अडकला. तर टँकर चालक सध्या सुरक्षित असल्याची माहिती समोर येते. haidar sheikh आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. हैदर, आपण बघतोय खरं तर पावसाचा कहर आहे, मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. दरम्यान एक टँकर सुद्धा अडकल्याची माहिती समोर आली होती, सध्याची काय परिस्थिती दिसतेय?
चंद्रपूर जिल्ह्यात मागील चोवीस तासापासून पाऊस सातत्याने चालू आहे आणि त्याच्यामुळे ठिकठिकाणी नदी नाले जे ओढे ते दुथडी भरून वाहत आहे. अशाच ब्रह्मपुरीच्या ठिकाणी सुद्धा पाण्याचा अंदाज आला नाही आणि त्या टँकर चालकाने ते तो टँकर आहे तिथे त्या मार्गाने घातला, परंतु तो अडकून पडला. परंतु वाहन चालक जो आहे तो सुरक्षित आहे, त्याला इथून काढण्यात सुद्धा आलेला आहे. परंतु आता सातत्याने पाण्यात पावसाची सुरू असल्यामुळे पुन्हा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. गोसीखुर्दचे दार देखील उघडले असल्यामुळे ब्रह्मपुरी भागात एक फटका पुराचा मोठ्या प्रमाणात बसण्याची शक्यता आहे. सध्या हवामान विभागाने पुन्हा चोवीस तासात.
निश्चित हैदर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढची.